नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्याकडे देव दिवाळी. तर मित्रांनो, तुम्हाला तुळशीच्या लग्नाची व्हिडिओ दाखवता नाही आली, पण बघू बोललो आता देवदिवाळीची व्हिडिओ दाखवतो, कशी कोकणात देवदिवाळी साजरी करतात. चला तुम्हाला दाखवतो. आणि सुशांत आला आहे. हॅलो हॅलो, गावकरी जमतायत. मित्रांनो, इथे विडे भरायचं काम चालू आहे. अशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये विडे लावतात. पारंपरिक पद्धत आहे विडे लावायची.
अरे काय व्हिडिओ करतो म्हणता, माकडा बिकडा बनवा.
इथे विडे भरत आहेत का? मला इथे वेगळंच वाटतंय, नंतर मी बरोबर होईल. हे बोटी होईल ते भात करता येईल. मित्रांनो, पूजा करतात आहे आता.
मला रोज आवडे हा कर पूजा केली तर ते उघडं केली.
काय झालं रे?
अजून टाइम आहे.
वर करणार आला?
संतोष.
वर करणार वर.
अरे काय माहिती नाही, निघालो मी.
होय.
लड्डू कशी होते सोबत
ए.
सोबतीला कोण?
काय म्हणते खाण्यासारखं म्हणजे आणि
आणि काय काय आपण जातो ते आता काय माहिती आहे, गाडीवाले.
होय काय?
जो तो जातो गाडीवर येताना तिथे म्हणून येणार.
तोंड
शुक्रवारी सांगता गावात देवला तोंड बघ, शुक्रवारी गावकर आलं तोंड बघ. त्यांचंच कसं
काय भालचंद्र काढला आता विषय, भालचंद्र प्रसादाचा विषय त्यांना.
काढा विषय. प्रसाद वाटीत नाही आम्हाला तर राबड्या सांगा. तू तुला स्वतः येऊ का मी प्रसाद वाटायला?
त्याचं कसं मानकरणी पद्धतीत मग तो प्रसादी वाटीत करणार.
आता वाटायला सांगितलं. शुक्रवारी
इडा पिडा जाव बली.
तुळशीला दोन गुडे उचला, एक देवाच्या तुळशीवर ठेवा आणि एक घेणाऱ्याने घ्या, एक ठेवा तिथे.
Hello hello.
कोळीवाडी स्थान देवा, देवावर देवा करता इडा पिडा जाव बलीचे राज्य देवा, चांग भले चांग भले चांग भले. देवावर देवा करता इडा पिडा जाव बलीचे राज्य देवा, चांग भले चांग भले चांग भले. सालबाई संभावर देवा करता इडा पिडा जाव बलीचे राज्य देवा, चांग भले चांग भले चांग भले.
तुळशीला ए, घरातला?
घेऊन जा.
मित्रांनो, प्रसाद बघा, डायरेक्ट पाणी उचलायला जातोय, डायरेक्ट पाणी प्यायला धावतोय पहिला व्हिडिओ उचलायच्या आधी नारळ पाणी. मित्रांनो, आता पोरं सगळी आता व्हिडिओ उचलतायत आणि बाहेर नेऊन ते सगळे प्रत्येक माणसाला वाटणार.
हे बघ, हे बघ, हे सगळं एकच वाटीत बस.
प्रसाद सावकाश. बघा मित्रांनो, पिशवी आणले पानं साठवायला. शिरीषने प्रसाद वाटतोय सर्वांना. इकडे बबले आहे, तन्मय, सगळी पोरं आहे.
हे काय
इकडे बबल्या पण जमा करतोय. छान.
प्लॅन्टर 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 हे नाही येणार, हे नाही येणार.
बॅकग्राऊंड
पारसी कोण खाताय?
हे आहे.
ठीक आहे.
पुढे ना रे.
वेळ वाढायचा.
मित्रांनो, आता गावकऱ्यांच्या घराजवळ आलोय.
मित्रांनो.
इकडे यशू दादा आलेला आहे. काय करतो तू? कोणाचा मोबाईल? इकडे प्रणव युट्यूबर, याचा पण एक युट्यूब चॅनल आहे मित्रांनो. इकडे शुभम आहे त्याच्या युट्यूब चॅनलमधला.
नाहीतर प्रेमला मित्रांनो
हा म्हणजे दाखव, उचल चल भाज्या. अरे उचल भाज्या.
मला दाखवलं लगेच फेमस होणार तू. व्ह्यूज याच्यावरच येणार.
मित्रांनो हे म्हणतात तांदूळ.
हा दाखव दाखव असं दाखव.
मित्रांनो हे तांदूळ आहेत, दाखव तांदूळ दाखव. बारक्या पोरांची बॅट घेतोय सुशांत.
हे तांदूळ शुभमच्या तोंडावर फेकून मारायचे.
तांदूळ बघा, दिसला का तांदूळ? तन्मय कसा तमाशा करतोय.
अभिषी महालक्ष्मी धरमधर्मी देवावर नैरा करते जाव परिचराच्या देवा चांग भले चांग भले चांग भले देवावर विडा करता जाव परिचराच्या देवा चांग भले चांग भले चांग भले.
मित्रांनो छोटी मुलं धावतात बघा तुळशीजवळ विडा ठेवायसाठी. आमच्याकडे परंपरा आहे की छोटी छोटी मुलं पहिली विडे उचलतात आणि तुळशीजवळ ठेवतात नेऊन. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आमची पारंपरिक पद्धतीने केलेली देवदिवाळी? जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.